दादा नमस्कार. तर या मतदारसंघामध्ये निलेश लंके यांना तुमच्या शिंदेचा सुद्धा पाठिंबा आहे असं कळतंय, भाजपचे नेते. तर प्रश्न तुम्हाला आहे दादा,
आता तसं पाहिलं तर आता राम शिंदेने आधी दोन तीन दिवस निलेश लंकेंचं गुण गायलं, पण ज्या वेळेस खरी परिस्थिती येते स्थानिक पातळीवर पक्षाच्या बद्दल तर शंभर टक्के विखेंबरोबरच राहणे त्यांना हे, कारण त्यांच्याच बरोबर राहावं लागणार नाही तर पक्ष लगेच कारवाई करणार आहे.
या मतदारसंघातील लोकसंख्या किती आहे पारनेरमधली?
मतदारसंघ सात
पारनेर पारनेर
पाच
पारनेर मधली पारनेर तालुका.
तालुका ना दोन लाख एकाहत्तर लाख.
तर दोन लाख एकाहत्तर हजार मतापैकी आपण एकाहत्तर हजार मतं सोडून देऊ, बाजूला ठेवू.
हा
दोन लाखापैकी जास्त मतं कोणाला पडतील?
विखे साहेबांना पण.
विखे साहेबांना पडतील. आता विखे साहेबांचे तुम्ही एवढे फॅन आहात, त्याची काय काय कारण?
कारण म्हणजे जनसामान्याला त्रास नाही बा त्या व्यक्तीचा कावा. आता निलेश लंके म्हणलं का फक्त पोलीस स्टेशन हे असं तसं, समजा एखादा फार स्थानिक गा गाव भांडणं जरी झाली ना लगेच समोरच्याला सांगणार या पार्टनरला करा गुन्हा दाखल.
पण त्यांना लोक
वैयक्तिक आमच्या कुटुंबाशी घडलंय,
पण त्यांना लोकनेते म्हणून पदवी आहे,
घरगुती भांडणांचं ते राजकीय स्वरूप करतात.
पण त्यांना लोकनेते पदवी पण मिळाली ना.
लोकनेते काय याची आधी
मोठा ते मोठाच असतो. आता हे शिल्लक बोलणं झालं, मोठा ते मोठाच असतो. कामाला शेवटी मोठा मोठा.
पण पारनेरचे लोक त्यांना लोकनेते म्हणतात.
लोक ते म्हणतात म्हणजे कोण म्हणतंय, गावात दहा वीस लोक असतात प्रत्येक गावात.
जे असं गुंडागारी करणारे त्यांचा लोकनेता होते, सर्वसामान्यांना काय नाही लोकनेत्यांचं पडलं.
हा, प्रत्येक गावात असं आहे का?
मग जर निलेश लंके गुंड होते असं तुम्ही म्हणताय, निवडून कसे आले?
मग तेच आता वाळू तस्कर हे हाताशी धरूनच आले, बाकी काय तर
आज पारनेरची जनता त्यांच्यावर खुश नाही.
नाही ना.
दादा तुम्हाला काय वाटतं?
नाही, जसं बोलले तसं नाही,
शरद पवारांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी जर राहिला त्याचा फायदा लोकसभेला काय होईल?
नाही होणार नाही. आता त्याच्यात ते शरद पवार त्यांच्या ह्या निलेश लंकेमुळे गट दोन पडणार, प्रत्येक गावागावात दोन गट असणार. त्याच्यामुळे ते निम्म तर आजच मतदान बाजूला गेले, राहिले निम्म. त्याच्यात आता टायमाला कसं बदल होतं ते.
विजयराव आवटींचं काम कसं होतं माजी आमदार?
एक नंबर असा माणूस पराभव, ओव्हर कॉन्फिडन्स आणि गद्दार.
मग त्यांचा पराभव कशामुळे झाला? स्वभाव तापट, स्वभाव पण तापट होता ना.
जो माणूस कामाचा असतो ना तो तापट स्वभावाचा असतो आणि हे लोकांना खपलं नाही.
आता कसं आहे, लोकांमध्ये राहायचं तर चांगलं पण बोललं पाहिजे.
चांगलं पण बोला इथपर्यंत ठीक आहे, पण त्या माणसाकडे ना स्वच्छ होतं कामाच्या बाबतीत, त्याच्यामुळे त्याला काय सहन नव्हतं होत.
चिडचिडल्या लोकांना आवडत पण नाही ना.
एखादं काम करतोय ना, पण ते कोणत्या पद्धतीने करतोय त्याचं त्याला माहीत असतं. वचक जे होता त्याचा नावाने शिवाळतात.
विजय आवटी तुम्हाला ओळखतात का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.